चांदवड दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व पत्रकार दिनानिमित्त चांदवड शहरातील व ग्रामीण भागातील पत्रकारांचा गुणगौरव सोहळा खंडेराव महाराज रोडवरील आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या संपर्क कार्यालयात संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चांदवड देवळा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आहेर हे असून तर प्रमुख पाहुणे म्हणून चांदवड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष भूषण कासलीवाल, संतोष पलोड, मोहनलाल शर्मा, पंकज खताळ, तालुका अध्यक्ष मनोज शिंदे, बाळासाहेब वाघ, बाळासाहेब कासलीवाल, महेश गुजराती, भरत मेचकुल, कैलास सोनवणे आदी मान्यवर या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर उपस्थित होते. त्यानंतर दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर पत्रकारांची काय अपेक्षा आहे म्हणून त्यांना त्यांच्या सूचना मांडण्यास सांगण्यात आले. त्यावरून पत्रकारांनी सांगितले की आम्हाला तुमच्याकडून पत्रकार भवनाची गेल्या पाच वर्षांपासून मागणी करत आहोत, तीच फक्त करावी अशी अपेक्षा मागणी पत्रकारांनी केली. त्यावरून मला तुम्ही कुठली तरी जागा निश्चित करा, त्यावर मी तुम्हाला एक महिन्यात पत्रकार भवनसाठी निधी देईल असे आश्वासन यावेळी तालुक्यातील सर्व पत्रकारांना दिले. त्यावरून सर्व पत्रकार बांधवांचे शाल, गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन तालुका अध्यक्ष मनोज शिंदे यांनी केले, तर भूषण कासलीवाल, मोहनलाल शर्मा यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पत्रकार दिन साजरा करतो आणि या पत्रकार दिनानिमित्तानं आपल्या तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सत्कार समारंभ आदरणीय आमदार डॉक्टर राहुल दादा आहेर यांनी या ठिकाणी आयोजित केला. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व पत्रकार बांधवांनो, सर्वप्रथम मी दादांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो की बऱ्याच वेळा आपला अपवाद सोडला, हा या कार्यक्रमाचा अपवाद सोडला तर बऱ्याच वेळा आम्हीच कार्यक्रम आयोजित करायचा, आम्हीच आमचा सत्कार करायचा, असा पत्रकार दिन बऱ्याच वेळा होतो आणि व्हायचा. पण आपण या निमित्ताने आम्हा सर्व पत्रकारांना बोलावलं. सर्वप्रथम तुमचे मनापासून आभार. औचित्य पत्रकार दिनाचं जरी असलं तरी स्नेहभाव वाढणं, संवाद एकमेकांमध्ये होणं हा महत्वाचा मुद्दा आज आहे. आणि याच निमित्तानं सर्व सर्व पत्रकार आपापली वैयक्तिक कामं, वैयक्तिक सगळं सांभाळून पत्रकारितेमध्ये काम करत असतात. वेगवेगळ्या समाजातील समस्या, चांगल्या कामांना वाईट कामांनाही वाचा त्या माध्यमातून फोडतात, चांगल्या कामांना प्रसिद्धी देतात. आणि सर्व पत्रकारांचं विशेष आपल्यावर जास्त प्रेम आहे. आपल्या प्रत्येक कामाला प्रसिद्धी देण्याचं काम पत्रकार बांधव नेहमीच करत असतात.
आमच्या पत्रकारांचं मी एका मिनिटात संपवतो.
सारखं नको सत्कार आता फक्त सत्कार कट कर.
आपल्याकडनं एक अपेक्षा अशी आहे, तालुक्यातील सर्व पत्रकारांना बसण्यासाठी किंवा एकत्रित येण्यासाठी, बसण्यासाठी म्हणजे तसं बसण्यासाठी नाही,
दिवसा बसण्यासाठी.
दिवसा दिवसा बसण्यासाठी आणि कामानिमित्ताने बसण्यासाठी.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.